त्याच्या आधी आपल्या सौरभबाबांनी आमचा एक कार्यक्रम संप्रदायातला करून टाकला, पण याच दिवशी 3 फेब्रुवारीला आजच्या या तारखेला साधारण आपलं जावली तालुक्यातील जेवढी सांप्रदायिक मंडळ होती, भजनाची मंडळ होती, त्यांना आपल्या सर्वांतर्फे आदरणीय महाराज साहेबांच्या हस्ते आणि स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांच्या स्मृती पुण्यतिथीनिमित्त एक भजनी मंडळाचं साहित्य वाटप करायचं होतं. पण आचारसंहिता असल्यामुळे ते थोडंसं पुढे गेलेले आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौभाग्यवती सौ जयश्रीताई गिरी, कुडाळ गणातील उमेदवार माझे स्नेही सौरभबाबा शिंदे, सायगाव गणातील उमेदवार सौभाग्यवती चारुशीलाताई पवार. खरं तर उमेदवारी मागेपर्यंत स्पर्धा होत राहते, प्रतिस्पर्धी नक्की असावा आणि ह्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ज्यांनी आता नुकतंच आपलं मनोगत व्यक्त केलं ते माझे स्नेही मच्छिंद्रजी मुळीक. महाराज साहेबांना पण मी आता आठवण करून दिली, कारण मुळीक गुरुजींनी स्पर्धेमध्ये नक्की होते, पण ज्या दिवशी रात्री मला तिकीट डिक्लेअर झालं त्या दिवशी सकाळी महाराज साहेब ते 6:30 वाजता माझ्या घरी लवकर आले होते. दादा उठा, तयारीला लागा, सगळ्यांना फोन करा आणि आपण आता एक चांगली विजयाची घोडदौड सुरुवात करू, असा एक असलेला मला चांगला सच्चा मित्र भेटला. आणि खरंच गुरुजींनी पहिल्या दिवसापासून आजपर्यंत नक्की माझ्यासोबत राहिलेत आणि भविष्यात सुद्धा नक्की ते राहतील असा एक नक्की विश्वास व्यक्त करतो. खरं तर महाराज साहेबांना माहीत आहे 2012 साली मी उभा होतो, त्यानंतर निवडणूक झाली, निवडून पण आलो, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मोठं मताधिक्य मिळालं. मताधिक्य मिळाल्यानंतर आदरणीय महाराज साहेबांनी एक प्रेमळपणाने त्यांच्या खुशीमध्ये मला सामावून घेतलं, सभापती पद दिलं. त्यानंतर जी राजकीय ताकद दिली आणि त्यानंतर राजकारणामध्ये मी नक्की घडत गेलो. त्यानंतर दुसरी निवडणूक लागली पंचायत समितीची. त्या निवडणुकीमध्ये आमच्या सौभाग्यवती जयश्रीताईंना त्यांनी तिकीट दिलं, परत सभापती केलं.
महाराज साहेबांना आता होऊ घातलेल्या निवडणुकामध्ये बरेच जण मला सांगत होते की दादा तुमचं तिकीटाचं काही खरं नाही, कारण तुमचा संपर्क जरा या 2-3 वर्षामध्ये लॉकडाऊन नंतर कमी झालेला आहे. आणि मी पण ते प्रांजलपणे कबूल केलं. बाकीच्या काही अडचणी असू शकतात, त्याप्रमाणे मी आत्मशांती येथे छोटासा एक कार्यक्रम घेतला होता, तेव्हा सुद्धा माझ्या मनोगतामध्ये मी सांगितलं होतं की वडिलांचं आणि चुलत्यांचं निधन झाल्यानंतर, मोठ्या भावाचं लिव्हर ट्रान्सप्लांट झाल्यानंतर एक माझ्यावर अख्ख्या कुटुंबाची किंवा खानदानाची जबाबदारी होती आणि ती जबाबदारी पार पाडताना लॉकडाऊनमध्ये सगळे व्यवसाय अडचणीत आल्यानंतर मी मात्र माझ्या व्यवसायाकडे लक्ष दिलं. आज मी तिला सगळे व्यवसाय स्थिरस्थावर करून आज तुमच्यासमोर उभा आहे. महाराज साहेबांच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी मत मागायला उभा आहे. खरं तर होऊ घातलेल्या या निवडणुकामध्ये महाराज साहेब आपण जो विश्वास दाखवलाय तो मी त्याला कधीही तडा जाऊन देणार नाही. तुम्ही जबाबदारी द्या माझ्यावर, पुढची देऊ नका. मी काय म्हणणार नाही की मला हे पद पाहिजे, मला ते पद पाहिजे. तुम्ही जो माझा सन्मान केलाय आणि त्यामध्ये आम्ही नवरा बायको दोघंही खुश आहोत किंवा समाधानी आहोत, नक्की समाधानी आहोत. आज ही तिसरी टर्म आहे. माझी सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे, माझ्या संप्रदायातल्या सगळ्या बांधवांना, माता भगिनींना विनंती आहे की होऊ घातलेल्या तुमच्या जयश्रीताई या उमेदवार राजकारणापेक्षा समाजकारणामध्ये किंवा गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सुखदुःखामध्ये नक्की दुसऱ्याच्या सहभागी होतात. अख्ख्या तालुक्यात माहीत असेल, कुठलाही गट तट न ठेवता कुणाचं समजा दुर्दैवी निधन झालं तर त्या कुटुंबामध्ये जाऊन ती बिचारी भाजी भाकरी घेऊन त्यांच्यासोबत त्या दुःखामध्ये एक वाटा उचलते, त्यांना धीर द्यायचा प्रयत्न करते. राजकारणापेक्षा नक्की तिचं समाजकारण किंवा असलेला जो मायेचा आधार आहे समाजाशी किंवा जे तिची नाळ जोडली गेलेली आहे, परमेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतो तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने राजकारणापेक्षा ती समाजकारणामध्ये तिची नाळ असलेली प्रेमाची मायेची अशीच सगळ्यांची राहावी. पांडुरंगाला माझी खरोखर मनापासून प्रार्थना आहे की हे तिचं असलेलं नातं असलेले हे राजकारण कमी जास्त होऊ शकतं. आज पद आहेत, उद्या नसतील, 4-5 वर्षांनी ही पदं संपतील. पण माझं पद आहे, माझ्या बायकोचं पद आहे, ती हबप आहे, मी आहे, मी वारकरी आहे, टाळकरी आहे, माळकरी आहे, तशीच ती पण आहे.
जास्त वेळ घेणार नाही, महाराज साहेबांना पण पुढे शिरवळला जायचंय. आताच्या या निवडणुकीपूर्वी कार्तिकी दिंडी होती. सगळ्यांना माहित आहे की आमच्या इथून कार्तिकी दिंडी निघते, इथून आळंदीपर्यंत जाते. दोघांनी निर्णय घेतला होता आणि अचानक सर्व कपडे भरले आणि आहे असं दिंडीला दोघंही निघालो. सौरभ बाबा, दिंडीमध्ये सांगण्यासारखं बरंच काही असं आहे की आपला दिंडीमध्ये काय वाढतो तर सहनशीलता आणि संयम वाढतो. गेले 6 दिवस जसं पहिल्या दिवशी बाहेर पडलो, 6-7 दिवस भैया पोहेच खायला मिळत होते, कांदे पोहेच होते. 6 दिवस पोहे खाल्ल्यानंतर असं कधी वाटलं नाही की पोह्याचा कधी कंटाळा आलाय. दिंडी ऊर्जा पण देते आणि बराच काही संयम पण शिकवते. आजच्या या कार्यक्रमासाठी संप्रदायामध्ये बोलण्यासारखं बरंच काय आहे, पण महाराज साहेबांची वेळ आणि याची मर्यादा राखून माझ्यासोबत आता सौरभ बाबा आणि मी एकत्रित काम करतोय. महाराज साहेबांनी तिकीट देताना किंवा ही जबाबदारी सोपवताना मला सांगितलं होतं की सुहास, तू आणि सौरभ बाबा तुमच्या दोघात नीट समन्वय ठेवा. आणि महाराज साहेब एक नक्की आपल्याला विश्वास देतो की तुम्ही जो विश्वास दिलाय आणि तुम्ही जो जबाबदारी दिलेली आहे ती सौरभ बाबांच्या साक्षीने सांगतो, त्याला या जनतेच्या विश्वासाला आणि पाठबळाला आपण दिलेल्या ह्या जबाबदारीला मी कधीही तडा जाऊन देणार नाही. एक वेळ राजकारणाचं पद सोडेन, पण मी या तुम्ही दिलेल्या जबाबदारीला आणि विश्वासाला कधीही तडा जाऊन देणार नाही. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे लाडके नेते एक विकासाचं महापर्व या जावलीमध्ये घेऊन आलेले आहेत आणि सध्याचे ते असलेले बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रसिंह राजे महाराज साहेब. खरं सांगायचं झालं तर विकास कामं करताना आत्ताच नुकतीच झालेली मंजूर कामं आणेवाडी ते वाघेश्वर हा कॉन्क्रीट रस्ता 30 कोटी रुपयाचा मंजूर झालेला आहे. सायगाव विठ्ठल मंदिर ते दरेफाटा 5 कोटी रुपयाचा कॉन्क्रीट रस्ता मंजूर झालेला आहे. रायगाव ते सोनगाव ज्याच्यावर आपण कित्येक वेळा दळणवळण करतो, आधीच्या रस्त्याची सर्वांना कल्पना होती की रस्ता किती दयनीय होता. महाराज साहेब मंत्री महोदय झाल्यानंतर किंवा त्यापूर्वी सुद्धा तेवढ्याच हिरारीने जबाबदारीने त्यांनी तो रस्ता साधारण 22 कोटी रुपयाचा मंजूर करून आज आपण त्याच्यावर दळणवळण सुरू करीत आहोत. मगाशी भणंग विभागामध्ये महाराज साहेबांनी एक छोटीशी सभा घेतली होती आणि त्यांनी नुकतंच सांगितलं की होऊ घातलेल्या या रिटकवली आणि काळोशीमध्ये 150 कोटीचा ते पूल ह्या धरणातून पलीकडं दळणवळणासाठी दक्षिण जावलीसाठी करतायत. म्हणजे हे जे विकासाचं महापर्व आजच्या या सर्व या बाबी आपल्या समोर आहेत. खरं तर महाराज साहेब आपण दिलेल्या जबाबदारीनुसार मी सौरभ बाबांच्या जवळ आलो. सौरभ बाबांना पण मी ऑब्झर्व केलं, निरीक्षण केलं आणि त्यानंतर जाणवलं की बाबा पण नक्की प्लेन आहे. आपण सरळ चाललो तर ते पण सरळ चालतात. त्यामुळं त्यांनी सांगितलं आणि मी पण ऑब्झर्व केल्यानंतर ठरवलं आणि त्यांना पण मी बोलून दाखवलं बाबांना की बाबा आपल्यात काय झालं तर आपण दोघंही समोरासमोर एकमेकांच्या बसू, पण काही बाकीच्या ज्या काही भानगडी असतील, कुणी काय अफवा पसरवल्या, काय केल्या, कारण महाराज साहेब आम्ही पहिल्या दिवसापासून जे एकत्र आलोय तेव्हापासून दोघात एक चांगले म्युच्युअल अंडरस्टँडिंग ठेवलेलं आहे आणि ते नक्की विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो शेवटपर्यंत नक्की असंच राहील. आजच्या या सभेसाठी 11 विभागातील आमच्या 11 गावचे सगळे इथं आलेले आहेत, कारण त्यांना तिकीट द्यायचं होतं. महाराज साहेबांनी पण बऱ्यापैकी होकार दर्शवला होता, पण अचानक तिकिटाचे बदल झाले, होत राहतात. मी सुद्धा त्यांना म्हटलं होतं मला नाही तिकीट मिळालं तरी महाराज साहेब मी जागा नाही सोडणार, मी तुम्हाला नाही सोडणार आहे. असाच जशी मुळी गुरुजी आज 6:30 माझ्या घरी आले होते ते तिकीट फॉर्म मिळालं भरण्यासाठी, तसंच ज्याला तिकीट मिळालं असतं तसं मी त्याच्या शेजारी तेवढ्याच जोमाने त्याच उत्साहाने मी नक्की काम केलं असतं. 11 गावचे पुढाऱ्यांपैकी आमचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक मच्छिंद्र आप्पा आहेत, पांडुरंग वाघ वगैरे सर्वच इथं, महेश वगैरे सर्वच आलेले आहेत. पण त्यांचं सुद्धा कौतुक करण्यासारखं आहे 11 गावचं, कारण महाराज साहेबांना ज्या आत्मीयतेने ज्या आत्मविश्वासाने त्यांनी सांगितलं. भणंग येथे नुकतीच महाराज साहेबांनी एक छोटीशी सभा केली होती माऊली मंगल कार्यालयामध्ये संध्याकाळी 5-5:30 दरम्यान. 11 गावातल्या पुढाऱ्यांनी सांगितलं महाराज साहेब आपण निश्चिंत जा, 80% खाली कुठलंही गाव येणार नाही. म्हणजे एवढा आत्मविश्वास असताना तिकीट न मिळाल्यानंतर सुद्धा सगळी गावं ज्या आक्रमकतेने त्यांच्या शेजारी मतदानासाठी उभी राहत आहेत, ह्या सर्वांचा आपण अभ्यास करून आपल्याकडे तर तिकीट मिळालेली आहे. आनेवाडी विभागाला, सायगाव विभागाला, कुडाळखानाला तिकीट मिळालेली आहे. मग जी 11 गावं 80% सांगताय तिकीट न मिळता, आमचे विकास फरांदे सर इथं उभे आहेत, त्यांना पण माहित आहे. त्यांनी जो फॉर्म भरल्यानंतर म्हणजे विड्रॉल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मला फोन केला, दादा मी कुठे येऊ सांगा, आपण एकत्रित जॉईन करू. मुरली नानांना मी भेटलो होतो, त्यांच्या घरी दुःखद घटना घडली, त्यानंतर ते पण थोडेसे ह्याच्यानंतर होते. त्यामुळं आपण आता एकच ठेवणं गरजेचं आहे की आपण एकी ठेवणं गरजेचं आहे. कुठल्याही अफवा, भूलथापा बरेच काही येतील, तात्पुरता आमिष दाखवली जातील, पण खरा विकास हा कुणाच्या सोबत राहणार आहे आणि कुणाच्या सहवासाने आपला नक्की जावलीचं एक विकासाचं महापर्व उभं राहणार आहे, हा सगळ्यांनी आता विचार करणं गरजेचं आहे. सहवासावरून नक्की एक छोटीशी गोष्ट सांगतो, माझे दोन शब्द पूर्ण करतो. जर शिवलिंगावर नाग असला तर पण आपण तो देव समजतो, त्याला दूध अर्पण करून त्याची पूजा अर्चा करतो. पण तोच नाग किंवा तोच साप जर शेतात किंवा आपल्या अंगणात किंवा प्रांगणात सापडला तर तो धोका आहे समजून आपण त्याला मारून टाकून त्याचा नष्टनात करतो.
सहवासावरून सांगायचं झालं तर आपण आज महाराजांच्या सहवासात आहोत. आदरणीय महाराज साहेबांच्या सहवासामुळं आज आपल्याला, आपण त्यांना किंवा एक परमेश्वराच्या जागी पूजतो किंवा आपण त्यांच्या श्रद्धेने तेवढ्या राहतो. सहवास यासाठी चांगला ठेवा महाराज साहेबांच्या सोबत आणि अशी ही आपली जी एकी आहे ती अशीच अभेद्य राहू द्या. होऊ घातलेल्या या निवडणुकांमध्ये माझी सर्वांना नम्र विनंती आहे, कुडाळवासियांना विनंती आहे, झालं गेलं बरंच झालं. सोमनाथ, आमचे सोमनाथ कदम पण आलेले आहेत इथं. खरं तर त्यांना मंचकावर बोलवायला पाहिजे होतं. आमचे राहुल आहेत, आशिष आहेत, आमचे समीरभाई इथं काम करतोय, आमचे मालोजी अण्णा वगैरे सर्वच इथं आज इथं उपस्थित आहेत. पण माझी एक विनंती आहे महाराज साहेब, आम्ही इथं दारोदार प्रत्येक घरी गेलो, कुडाळ गाणामध्ये प्रत्येक घरी गेलो, आमच्या चारुशिलाताई, जयश्रीताई प्रत्येक घरामध्ये सायगाव गाण्यामध्ये सुद्धा गेल्यात, सगळा अंदाज घेतलाय, आढावा घेतलाय, आपल्याला कुठलीही अडचण नाही. पण कुणीच आता आत्मविश्वासात प्रवास करू नका किंवा ते आत्मविश्वास फाजील आत्मविश्वास ठेवू नका. सगळीजण एकत्र येऊन शेवटच्या क्षणापर्यंत एक एक मतासाठी आपण प्रयत्न करू. होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये आपण सर्वजण यशस्वी होऊ असा एक विश्वास व्यक्त करतो. आपले तिन्ही उमेदवार नक्की विजयी होतील आणि आपण सर्व ही विजयाची घोडदौड आदरणीय महाराज साहेबांच्या चरणी अर्पण करू. आज मला इथं बोलण्याची, दोन शब्द बोलण्याची संधी दिली आणि माझा यथोचित सत्कार केला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा ऋणी राहून थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. यानंतर पक्षप्रवेश.